काय पेंडीतच येतो.
हा?
इकडे.
पेंडीसाठी काय रे? घरी.
गेलं काय? आहे का?
नाही, नाही, नाही.
पेंडी खाली.
थांब, मला गडबडीत मी थांब, थांब. अरे, इकडे ना नाग आहे, थांब.
पेंडीत गेला का? थांब.
इकडे कसं राहतं?
तो जपता. पाय खालून गेला तुमचा.
छोटा आहे लई रे. काय नाही.
काय पाय एवढा एवढा आहे.
या ठिकाणी आलो आपण ज्ञानेश्वर अत्रे यांच्या वस्तीवरती आणि थोड्या वेळापूर्वी आपल्या इथून कॉल आला होता की तिथे शेतामध्ये पेंडीखाली एक साप आहे, नाग आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे नागच आहे. आकाराने छोटा आहे, परंतु हे खाल्ले नाही त्यांनी आणि शिकार घेतल्यामुळे त्या ठिकाणी त्याला काही फारशी हालचाल करता येत नाही आहे आणि त्याला हाताळायचा प्रयत्न केल्यानंतर अशी शिकार ते बाहेर बाहेर रोखून टाकतात. समोर तुम्हाला दिसतंय इथे नागाचं फार मोठं काही पिल्लू नाही, छोटंसंच आहे आणि शिकार घेतल्यामुळे एका ठिकाणी ते शांतपणे बसलं होतं. याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. परंतु उन्हाळ्यामध्ये मात्र कधी कधी सापाने अशी शिकार घेतली आणि त्याच्यासमोर जर आपण हालचाल केली तर मात्र ते शिकार बाहेर काढून टाकतात आणि पुन्हा त्यांना शिकारीची लवकर गरज असते, म्हणून त्याला आपण लवकर लवकर नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देऊ. पण समोर तुम्हाला दिसते ते नाग किती छोटा जरी असला तरीसुद्धा फणा मात्र त्याला असतो आणि मोठ्या सापांपेक्षा विषारी सापांचे छोटे पिल्ले हे जास्त घातक आपल्याला ठरू शकतात. त्यांच्यामध्ये जे विष असतं त्याचे परिणामकारकता इतर मोठ्या सापांपेक्षा जास्त असते, त्यामुळे त्याच्यापासून आपलं थोडंसं सुरक्षित राहावं लागतं.
मागं हो ना आता.
याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
काय पाहिजे अजून? करतो नाही का?
समोर बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की नागाच्या खालच्या बाजूला त्याच्या फण्याकडे जे तुम्हाला काळे डाग दिसत आहेत ते त्याचं विष असतं, परंतु डोळ्यांनी मात्र असं विष आपल्याला दिसत नाही. ते त्याच्या डोळ्यांच्या मागे विष ग्रंथी असते, त्याच्या मागे त्यांचं विष असतं आणि समोर जो तुम्हाला काळा भाग दिसतोय ते त्याचं डिझाईन आहे. आणि किती छोटा जरी असला तरी त्याच्या मागच्या बाजूला प्रत्येकाच्या वेळी 10चा आकडा असेल असं काही नाही आहे. काहींच्या याच्यावर स्पेक्ट्रल मार्क असतो, काहींवर नसतो, पण या सापावरती तुम्हाला दिसते इथे ते स्पेक्ट्रल मार्क आपल्याला स्पष्टपणे दिसतोय तिथे. परंतु त्याच्या मानेवरती, मानेच्या खाली, डोळ्यांच्या खाली जे काळे डाग आहे ते त्याचं मात्र डिझाईन आहे, ते विष नाही आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की तो हिरवट जांभळसर जो भाग दिसतो ते त्याचं विष आहे काय, विष आपल्याला असं डोळ्यांनी दिसत नाही. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून. समोर आपण बॉटलिंग करून त्याला सुरक्षित घेतोय ताब्यामध्ये, कारण प्रत्येक वेळेस किट उपलब्धच होईल असं नसतं, त्याच्यामुळे आपण त्याला बॉटलिंगने या ठिकाणी ताब्यामध्ये घेतोय, नंतर निसर्गामध्ये सोडून.
काय म्हणता? अरे तुला कोण नाही असं.
ज्ञानेश्वर अंत्रे निमोण यांच्या शेतामध्ये सुडीखाली जो आपल्याला नाग सापडला होता त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.